नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण फात करतोय. आज आपण आलोत गाव कोंडे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी आणि आजची आहे प्रॉपर्टी एकशे अठ्ठावीस गुंठ्याची, अर्थात तीन एकर आठ गुंठ्याची ही जागा आहे, शेत जमीन आहे. मित्रांनो, या ठिकाणी या जागेमध्ये काजूची लागवड जागा मालकांनी केली आहे, जी आपण खाली बघू शकाल. शंभर टक्के माती स्वरूपाचा आजचा प्लॉट आहे आणि समोरच आपण बघू शकाल की डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे. आता ज्या लोकांना कोंडिये गाव हे कुठे आहे हे माहीत नाहीये त्यांच्यासाठी मुंबई गोवा महामार्गापासून बरोबर सतरा किलोमीटरच्या अंतरावरती कोंडिये गाव आहे. फुणगूस गावची बाजारपेठ आपल्या या जागेपासून एक तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जवळची मोठी बाजारपेठ जाकादेवी आहे, इकडनं मोजून दहा किलोमीटरच्या अंतरावरती. जवळचं रेल्वे स्थानक संगमेश्वर आहे सतरा किलोमीटरवरती. मित्रांनो, गणपतीपुळे देवस्थानापासून साधारणपणे तीस मिनिटाच्या अंतरावर कोंडे हे गाव आहे आणि येथीलच एखादी शेतजमीन घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला छानपैकी शेती करायची असेल, फार्म हाऊस बांधायचं असेल तर आजची प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, इथे बघू शकाल की चांगल्या प्रकारे काजूची लागवड ही जागा मालकांनी केली आहे आणि जी काही लागवड आहे ती लागवड बऱ्यापैकी चांगली मोठी आहे. साधारणपणे आठ ते दहा वर्षाची काजूची झाडं या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, या प्रॉपर्टीची किंमत अगदी रिझनेबल आहे. पंचवीस हजार रुपये गुंठा या नाममात्र किमतीमध्ये ही अखंड जागा तुम्हाला मिळते आहे. पण ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल कोकणामध्ये, खास करून संगमेश्वर या गावामध्ये शंभर टक्के माती स्वरूपाचा प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल आपल्या शेतघरासाठी, फार्म हाऊससाठी, तर आजचा प्लॉट हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. आपल्या जागेमध्ये विहीर किंवा बोरवेल याची सोय तुम्हाला नक्कीच करावी लागेल. मित्रांनो, डांबरी रस्त्याला लावून असलेली प्रॉपर्टी आहे एकशे अठ्ठावीस गुंठ्याची. या ठिकाणी मोठ्या शहरांपासून एक अंतर पाहायला गेलात तर मुंबई शहर आपल्या जागेपासून दोनशे चौऱ्याण्णव किलोमीटरवरती आहे, पुणे साधारणपणे दोनशे त्रेचाळीस किलोमीटरवरती आणि कोल्हापूर शहर या जागेपासून एकशे एकोणीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जागेमध्ये सर्व प्रकारचे नेटवर्क हे उपलब्ध आहेत, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर या जागेची पूर्ण किंमत समजून घेऊया. एकशे अठ्ठावीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि पंचवीस हजार रुपये गुंठा या दरामध्ये या जागेचं टोटल व्हॅल्युएशन होत आहे बत्तीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सॲपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल.
किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, कोकणामधल्या अशा सर्व छान छान प्रॉपर्टीची माहिती आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम ग्रुपवर येत असते आणि त्याची लिंक मी तुम्हाला खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यावर जॉईन करून कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकता आपल्या एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.